नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे कारल्यापासून रेसिपी. कारलू कड कडू न होता कारलं खमंग कुरकुरीत कसं बनवायचं, त्यासाठी मी घेतलेली आहे सात आठ कारली आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. एक दोन पाण्याने खळखळून धुतल्यानंतर आपल्याला ती काढून घ्यायची आहे. काढून घेतल्यानंतर आपल्याला कापायची आहेत. कापायची पद्धत काय आहे ते सुद्धा तुम्ही पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे थंबनेलला पाहिल्याप्रमाणे कारलं होणार आहे. आता आपण कापून घ्यायचं आहे. कापायची पद्धत अशी आहे, चकत्या करायच्या आहेत कारल्याच्या, त्यासुद्धा पातळ करायच्या आहेत. मैत्रिणींनो, पातळ च चकत्या केल्यानंतर कारलं शिजायला पटकन शिजलं जातं. आपल्याला कारलं मीठ घालून पिळून काढायचं नाही, काही नाही, तरीसुद्धा कडू होणार नाही. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल कारल्याची रेसिपी कशी बनवली. आता आपलं कापून झालेलं आहे. एक लोखंडाचा पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आपली सगळी कारली घालून घ्यायची आहेत कापलेली. तेलाचा थेंबही न वापरता आपल्याला शिजून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. थोडं भाजल्यानंतर वर खाली करायचं आहे. हे पहा, म्हणजे पाण्याचा अंश न राहता हे कारलं तुम्ही दोन दिवसही सुद्धा टिकवून प्रवासालाही घेऊन जाऊ शकता. अशी कारल्याची रेसिपी होते. थोडा मॅ मोठा गॅस करून पहिलं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, रंग बदलत चाललाय कारल्याचा, याचा अर्थ आपलं कारलं भाजत चाललेलं आहे. असंच थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे लोखंडाच्या पॅनमध्ये. लोखंडाच्या पॅनमध्ये भाजल्यानंतर छान आपल्याला लोह मिळतं शरीरासाठी. असं खरपूस भाजायचं आहे आपल्याला कारलं. आता थोडं भाजून झाल्यानंतर त्याचं पाणी कमी झाल्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे चमचाभर आणि परत शिजवायचं आहे. अजून शिजलेलं नाही, हलवून परत ठेवून द्यायचं आहे भाजायला. भाजलं का कारलं अजिबात कडू लागत नाही.
आता थोडं आपण मीठही घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कारल्याला थोडंसं पाणी सुटल्यानंतर कारलं शिजायला पटकन मदत होते आणि चवही येते कारल्याला, कडू नाही लागत. असं तुम्ही कधी कारलं केलंय का? आणि नसेल केलं तर नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. कारल्याच्या रेसिपी खूप साऱ्या मी अपलोड केलेल्या आहे, पण आता ह्या वेगळ्याच पद्धतीत मी तुम्हाला दाखवणार आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला तर कळेल. आता आपलं कारलं झालेलं आहे, पहा शिजलेलं सुद्धा आहे आणि खरपूसही भाजून झालेलं आहे. काढून ठेवलेलं आहे बाजूला आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला फोडणी करायची आहे जिरी आणि मोहरीची. तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यात घालायचं आहे मिरच्या. मिरच्या फक्त मधून कापून घेतलेल्या आहे, देठही काढलेले नाही, स्वच्छ धुवून मध्ये चिरा दिलेले आहे. मैत्रिणींनो, मिरच्या जर तुम्हाला अख्ख्या घालायच्या असतील तर मध्ये चिरा द्यायच्या, नाहीतर मिरची उडण्याची संबंध असतो, असं वरती फटकनी फाटते, मग आपल्या डोळ्या बिळ्यात उडायचं असतं. म्हणून मिरचीला कधी पण चिरा देऊनच तेलात घाला. आता भरपूर लसूण घातलेला आहे ठेचून, हळद घालते चमचाभर आणि सगळी आपली फोडणी तयार करून घेणार आहे. आपल्याला लाल मसाला किंवा काही असं घालायचं नाही. मीठ घालते चवीनुसार. आपण कारल्यालाही मीठ घातले ते लक्षात घेऊन अंदाजाने फोडणीला मीठ घालायचं आहे, म्हणजे मिरचीला सुद्धा मीठ लागतं आणि आळणी लागत नाही मिरची. आता फोडणी तयार झाल्यानंतर आपल्याला दोन मोठे कांदे उभे कापून घेतलेले आहे. उभे कापलेले कांदे छान आपल्या फोडणीत खरपूस भाजून घ्यायचे, रंग बदलस तोपर्यंत. मैत्रिणींनो, तुम्ही कधी पाहिले का ही रेसिपी? नसली पाहिली तर नक्की करा आणि एक कमेंट जरूर कळवा तुम्हाला कारल्याची रेसिपी कशी वाटते.
हे पहा, आपला आता कांद्याचा सुद्धा कलर बदललेला आहे आणि खरपूस भाजलेला आहे. त्याचंसुद्धा पाणी अजिबात राहिलं नाही त्याच्यामध्ये, छान खरपूस झालेला आहे. आता या स्टेजला मी घालणार आहे गरम मसाला, म्हणजे धणा जिरे पावडर आणि बडीशेप पावडर आहे त्याच्यामध्ये, तो एक चमचा घालून घ्यायचा आहे. त्याचासुद्धा स्वाद अगदी खमंग येतो. आता मिक्स करून झालेला आहे. आपल्याला त्याच्यात घालायचं आहे पहा कारलं. आपण भाजून ठेवलेलं कारलं घालून घ्यायचं आहे. हे पहा, आता कांद्यामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे आणि कांद्याचा कारल्याचा एकजीव झाला पाहिजे, म्हणजे आपलं हे कारलं अगदी कुरकुरीत होणार आहे. अजिबात कडू नाही लागत हे कारलं. नक्की करून पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के विश्वास बसेल. आता आपला कारलं घोळून झालेलं आहे. त्याच्यावरती घालायचा आहे रवा मोठा एक चमचा. हातात घ्यायचा आहे आणि वरून भुरभुरायचं आहे. एकदम असं पटकन टाकून द्यायचं नाही, सगळीकडून भुरभुरायचं आहे. एक मोठा चमचा रव्याचा. मैत्रिणींनो, रवा घातला का कारलं अगदी कुरकुरीत होतं आणि थोडा मोठा गॅस करून सगळीकडून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला रवा कुरकुरीतपणा कारल्याला लागतो आणि हे कारलं खायला अगदी खमंग आणि कुरकुरीत म्हणतात तसं होतं. दोन मिनटं छान हलवायचं आहे रवा शिजेस तोपर्यंत, भाजेस तोपर्यंत, शिजस तोपर्यंत, म्हणजे कारलं तयार होतं. कलरही सुंदर येतो आणि दिसायलाही भारी दिसतं. आता झालेलं आहे पहा वरखाली करून आणि कुरकुरीतपणासुद्धा आलेला आहे. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जर आवडला असेल तर कमेंट करा, याच्यात काही बदल करायचा असेल तेही सांगू शकता. आपलं घरचं चॅनल आहे असं समजून मला कमेंट करा आणि सांगा, म्हणजे मला कळेल तुम्हाला काय वाटतं ह्या रेसिपीबद्दल.
नक्कीच भारी झालेली आहे कुरकुरीत असं कारलं आणि ह्या मिरच्यासुद्धा तिखट लागत नाही त्याच्यामधल्या, त्यासुद्धा आपण तोंडी लावू शकतो. हे कारलं भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, तोंडी लावायला खा, प्रवासाला न्या, तेवढंच खमंग रुचकर कारलं तयार झालेलं आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत. Bye bye.